एक जानेवारी रोजी उद्योजक तथा चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख सुधीर शेठ ठोंबरे यांच्या जन्मदिनी चौक शंकर मंदिरात महापूजेचं आयोजन. तीर्थप्रसादाचा लाभ घेण्याचं ठोंबरे कुटुंबियांचं आमंत्रण. सुधीर शेठ ठोंबरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मोतीराम ठोंबरे, सदस्य रायगड जिल्हा परिषद, चौक जिल्हा परिषद विभागातील शिवसेना पदाधिकारी, तमाम शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी. पेण खोपोली राज्य महामार्गावर असणाऱ्या होराळे नाक्यावर सुर्वे कुटुंबाच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या आगीत दुकानातील सर्व सामान भस्मसात झाले. दुकानातील फ्रीज, टेबल याच्यासह शिलाई मशीन, कपडे आगीत खाक झालेत. या आगीमुळे सुर्वे कुटुंबियावर मोठं संकट कोसळले. रोजगाराच्या संधी शोधून स्वतः कुटुंबियांनी आपला स्वयंरोजगार सुरू केला, मात्र कोणाची तरी दृष्ट लागावी आणि क्षणात होत्याचं नव्हतं व्हावं असेच विपरीत या कुटुंबाच्या पदरात आले. सुर्वे कुटुंबियाला पुन्हा उभं राहायचं आहे, मात्र गरज आहे ती मदतीची आणि सहकार्याची. तलाठी, मंडल अधिकारी, ग्रामसेवक यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. याच्यासह खालापूर तालुक्यातील शिवसेनेचे नेते भाई शिंदे यांनीही भेट देऊन या कुटुंबाला धीर दिला आहे. शासन पातळीवर मदतीसाठी भाई शिंदे यांनी अधिकारी वर्गाला संपर्क देखील केला आहे.
फ्रीज जळालं, मिक्सर जळालं, कपडे, फॅन, टी व्ही आणि बाकी सगळे खाऊची वस्तू, सगळी भांडी वगैरे खराब झाली सगळी.
काल कोण कोण आलं होतं पाहणी करायला?
आता एवढं लक्ष नाही.
तरी पण
तलाठी आलेले, पोलीस आलेले, ग्रामसेवक आलेले आणि आपले हे अधिकारी लोक आलेले.
भाई शिंदे आले होते ना?
आले पाहिजे आले. हां.
शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी.
हो, असं आहे आमच्या, कारण आमची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे.